नमस्कार, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार. महादेव बाजीराव पाटील, चिखलगठण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हां हां. आता ह्या ताईंचा हा ऊस आहे, पण तुम्ही सगळं करताय आत्तापर्यंत, बरोबर आहे?
हो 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 हो.
तर हा ऊस सुरुवातीला कसा होता?
लहानपणी अस असताना काय फुटू वगैरे काय सोडून त्याविषयी, तर असं वाटत होतं काय रोटर मारून घालावं का, तर काय जीव म्हणजे नसल्यागत वाटत होतं ऊसामध्ये.
हां, म्हणजे हे ऊस काढून टाकायच्या मापाचा ऊस होता.
हां, हो हो.
त्याच्यानंतर
आपली औषधं घेतल्यानंतर, फिलिप टेक्नॉलॉजी घेतल्यानंतर जरा जान आल्यासारखे आम्हाला वाटले जरा.
फिलिया टेक्नॉलॉजी वापरली. हां, बरं. आता ह्या
मग आता तर लयच चांगलं वाटायला लागलं की बाबांनी घेतलं ती बरं झालं शंभर टक्के.
बर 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 बर
पेरे डोला एकदम फुटवा साईज एकदम एक नंबर ऊस.
म्हणजे आता इथं फुटवा आपण बघतोय, तर किती फुटवे आहेत ऊसात एका?
एक वीस पंचवीसच्या आसपास आहे तिची.
म्हणजे असं प्रत्येक तंबामध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस फुटवे आहेत.
हो हो, सरासरी सरासरी आहे. आणि सर सगळे फुटवे एकदम जाडीमध्ये, असं नाही की एक सार.
हां, म्हणजे सगळे फुटवे सक्षम आहेत,
हा, सक्षम सक्षम
सक्षम आहेत. आणि जाडी पण चांगली आहे, उंची पण चांगली आहे,
एक नंबर. एक जाडी बिडी उंची वगैरे पेरे बिरे एक नंबर, सगळं सगळं सगळं.
पानाला रुंदी आहे. तर आता हा ऊस बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय की पहिला ऊस तुम्ही पण बघितलाय आणि काय वाटतंय की ॲव्हरेजमध्ये किती फरक पडेल?
हो की हो की, शंभर टक्के फरक पडणार, शंभर टक्के. पहिले आपण सर्वसाधारण अगर एक एक एका गुंठ्याला एक टन काढू शकतो, तर आता असं वाटतं की दोन सव्वा दोनशे टनच्या आसपास पोहोचू शकतो शंभर टक्के.
शंभर टक्के. म्हणजे एवढा म्हणजे सुरुवातीला खराब असणारा ऊस सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा ॲव्हरेज दिला असं तुम्हाला वाटते, बरोबर आहे?
एक नंबर. हां, शंभर टक्के शंभर टक्के. हां,
बरं, आता इथं आपण बघतोय की ह्याची भरणी पण नाही झालेली, म्हणजे आता याला खतं आतापर्यंत किती वापरलीत?
हो की. बाळबरणी खतं एकदाच वापरली ती पण वर आळवणी आळवणी तुमची.
आळवणीस म्हणजे वर खतं पोत्यातली तर अजून आतापर्यंत दिलेली नाहीत.
हां, आळवणी नुसती व नाही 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 नाही, अजिबात दिलेलं नाही.
नुसत्या फक्त फिलिया टेक्नॉलॉजीवरती हा ऊस आहे आणि एवढा चांगला रिझल्ट आलाय.
पिले टेक्नॉलॉजी हिशोबान कंपनी हिशोबानच शंभर टक्के शंभर टक्के
मग तुम्ही समाधानी आहे का फिलिया टेक्नॉलॉजी?
शंभर टक्के एकशे एक टक्का आम्ही समाधानी आहे.
बरं बरं बरं. इतर आता जे ऊस उत्पादक शेतकरी असतात त्यांना तुम्हाला काय सल्ला असेल?
त्यांना एक सल्ला आहे की त्यांनी कधी पण कवा पण ऊस की आपण हक्कंड औषध घेऊनच तुम्ही ऊस लावा.
म्हणजे फिलिया टेक्नॉलॉजी वापरावी, त्यांच्या उत्पादनामध्ये शंभर टक्के बदल होईल.
शंभर टक्के शंभर टक्के औषध, हां, शंभर टक्के शंभर टक्के.
तुम्ही जी फिलियाला जी वेळ आणि मा मुलाखत दिली त्याबद्दल फिलियाकडून मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.
त्यांच्यावर पण आमचा धन्यवाद की आमच्या तुमच्यामुळे आमचा ऊस शेती चांगली सुधारणा झाली यांचा त्याच्याबद्दल पण आमचा धन्यवाद.
हां, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.